हॅलो, नमस्ते इयत्ता दहावी. आज आपल्याला सराव संच 1.1 घ्यायचा आहे समरूपतेवरील, कारण याच्यापूर्वी आपण सिद्धांत पाहिले ना, गुणधर्म पाहिले. त्या गुणधर्मावरून गणित 2 मार्कासाठी कशी विचारली जातात, त्या गुणधर्मानंतर लगेचच गणित घेतली तर तुमच्या लक्षात येतील. चला तर मग काय दिले सराव संच 1.1 समरूपता सराव संच 1.1. चला तर मग पाहूया काय सांगितलंय बघा. एका त्रिकोणाचा पाया 9 सेमी आणि उंची 5 सेमी, दुसऱ्या त्रिकोणाचा पाया 10 सेमी आणि उंची 6 सेमी आहे, तर त्या त्रिकोणाच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर काढा. कोणत्याही त्रिकोणाचं क्षेत्रफळ बरोबर 1/2 पाया गुणिले उंची याप्रमाणे काढतो, बरोबर की नाही? कोणत्याही त्रिकोणाचं क्षेत्रफळ बरोबर 1/2 पाया गुणिले उंची. मग याचा पाया दिलेला आहे, उंची दिलेली आहे. मग बघा कोणत्याही त्रिकोणाचे क्षेत्रफळ, त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर कसं काढतो? त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर 1/2 गुणिले पाया गुणिले उंची, या पद्धतीने आपण काढतो की नाही? मग इथं दिलेलं आहे बघा, आपल्याला काय दिलेलं आहे तर एका त्रिकोणाचा पाया आणि उंची दिली आहे. पायाला आपण B1 म्हणूया, म्हणून एरिया त्रिकोण, पहिल्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ काय मानूया? A1. पहिल्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ, पहिल्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ, पहिल्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ, पहिल्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ A1, पाया B1 व उंची H1. त्यानंतर दुसऱ्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ काय मानूया? दुसऱ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर दुसऱ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ A2, पाया B2 व उंची H2.
मानू. मांडल्यानंतर काय होणार? A1 छेद A2, कारण पहिल्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ A1, दुसऱ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ A2. तिथं काय होणार? पाया गुणिले उंची म्हणतोय आपण, B1 गुणिले H1 छेद B1 गुणिले H1, sorry B2 गुणिले H2. मग काय काय दिलंय बघा इथं. पहिल्या त्रिकोणाचा पाया काय दिलेला आहे आपल्याला? पाया 9 उंची 5, पाया 9 उंची 5 छेद पाया किती दिलेला आहे दुसऱ्या त्रिकोणाचा? 10, आणि उंची किती दिलेली आहे? उंची दिलेली आहे 6. 5 एके 5, 5 दुनी 10, 3 दुनी 6, 3 त्रिक 9, वरती किती राहिले? 3, बे दुनी 4, म्हणून A1 upon A2 बरोबर 3/4. हे पहिलं गणित 2 मार्काचं सोडवून झालं. 2 मार्काला हे गणित पडतं बाळांनो. चला तर मग आता आपण पुढचं गणित पाहूया. काय दिले तर दिलेल्या आकृतीत आकृती दिलेली आपल्याला, आकृती काढून घ्यावी लागणार आहे. बघा दिलेल्या आकृतीत काय काय दिलेलं आहे बघू. दिलेल्या आकृतीत BC लंब AB दिलाय, AD लंब AB दिलाय, BC बरोबर 4, AD बरोबर 8. तर दोन त्रिकोणाची क्षेत्रफळे काढायला सांगितलेली आहे. म्हणजेच काय दिलेलं आहे बघा, ही अशी आकृती दिलेली आहे त्यांनी. माहिती आहे ना हा गुणधर्म कुठला? पाया समान असणारा, ज्याचा पाया समान आहे. डी इथं ए बी आणि इथं वरती सी, इथं 90 अंश, इथं 90 अंश. माप कशा कशाचे दिलेले आहेत? BC 4 आणि AD 8, BC 4 आणि AD 8. बघा आता त्रिकोण ABC आणि दुसरा त्रिकोण कसा वाचलेला आहे? ADB. ABC आणि ADB असा वाचलेला आहे. ह्या दोन त्रिकोणामध्ये पाया हा काय आहे? समान. मग पाया समान असणाऱ्या त्रिकोणांची क्षेत्रफळे कशाच्या प्रमाणात असतात? उंचीच्या. मग लिहायचं त्रिकोण ABC, त्रिकोण ABC व त्रिकोण ADB हे समान पायांचे त्रिकोण. समान पाय आहे ना, समान पायांचे त्रिकोण आहेत. 2 मार्कासाठी गणित आहे, म्हणून काय येणार? एरिया ऑफ त्रिकोण ABC छेद एरिया ऑफ त्रिकोण ADB बरोबर समान पायांचे त्रिकोणात कशाच्या प्रमाणात असणार? उंचीच्या. मग ABC ची उंची BC आणि ADB ची उंची AD, म्हणजेच BC ची किंमत 4, AD ची किंमत 8, 4 1 4, 4 2 8, म्हणजेच एरिया ऑफ त्रिकोण ABC छेद एरिया ऑफ त्रिकोण ADB बरोबर किती असणार आहे? 1/2. हे झालं उत्तर. आपल्याला फुल्ल 2 मार्क्स मिळून गेले. चला तर मग आता पुढचं गणित तिसरं काय सांगितलंय? शेजारच्या आकृतीत रेख PS लंबरेख QR, तिथं पण आकृती दिलेली आहे, आकृतीवरून गणित सोडवायचंय. फक्त समान काय आहे बघायचंय. समान पाया असला तर उंचीच्या प्रमाणात, उंची समान असली तर पायांच्या प्रमाणात, दोन्हीच गुणोत्तर दिलं असलं तर 1/2 पाया गुणिले उंची याप्रमाणे मांडतात बाळांनो. चला मग आकृती पहिल्यांदा काढून घेऊ, काय दिली आहे बघू आणि नंतर मग सोडवायला चालू करू. हातानं आकृती काढते त्यामुळे थोडीशी तिरकी रेषे जात असतील तर सांभाळून घ्या बाळांनो. इथं 90 आहे. नाव दिले RQS, इथं R, इथं Q S T आणि वरती दिले P. मग काय सांगितलेलं असणार? PS लंब RQ, PS लंब RQ, त्यानंतर TQ लंब PR. आता इथं एक गोष्ट लक्षात येते, माप कशा कशाची दिली आहेत? RQ 6 दिलाय, RQ 6 दिलेला आहे. त्यानंतर काय दिलेलं आहे? PS 6 दिलाय. कुठे आहे PS? हा पण 6 दिलेला आहे. त्यानंतर काय दिलेलं आहे? PS 6, PR बरोबर 12. हा पूर्ण PR किती दिलेला आहे? 12. तर आपल्याला काय काढायची आहे? क्यूटी काढायची. क्यूटी, क्यूटी म्हणजे ही. आता लक्ष द्या या त्रिकोणाकडे पहा. क्यूटी काढण्यासाठी काय करायला लागेल बघा. त्रिकोण PQR 2 वेळा त्याचं क्षेत्रफळ काढावं लागेल का नाही बघा. ह्या त्रिकोण PQR हा दिसतोय का? त्रिकोण PQR, ह्या त्रिकोण PQR मध्ये त्याचा हा PQR, हा PQR दिसतोय ना, हा PQR. PQR मध्ये काय दिसतंय बघा बरं तुम्हाला. PQR मध्ये हा काय करून घेतलेला आहे? बाजूला उंची काढून घेतलेली आहे त्याची. बाजूला काय काढून घेतलेली आहे? उंची 6 PQR मध्ये. याचा पाया कोणता आहे? RQ. उंची काय आहे? PS. म्हणजे PQR चं क्षेत्रफळ काढता येईल. पुन्हा PQR चं क्षेत्रफळ कसं काढता येईल? हा पाया घेता येईल कोणता? PR. आणि उंची कुठली घेता येईल? TQ. या पद्धतीनं TQ चं माप निघून जाईल. चला तर मग बघूया.
त्रिकोण PQR मध्ये, त्रिकोण PQR मध्ये काय म्हणता येईल? PS लंब काय दिलेलं आहे? RQ. PS लंब RQ. म्हणून एरिया ऑफ त्रिकोण PQR बरोबर, एरिया ऑफ त्रिकोण PQR बरोबर काय येणार? 1/2 पाया गुणिले उंची, पाया गुणिले उंची येणार बाळांनो. 1/2 पाया कोणता आहे हा? RQ. त्याची उंची कोणती आहे? बाजूला काढून घेतलेली PS. मग 1/2 RQ ची किंमत किती आहे बाळांनो इथं? 6. PS ची किंमत किती आहे? 6. बे के बे, बे त्रिक 6, साइन त्रिक किती आलं? 18. चौ एकक. काय म्हणता येईल? चौ एकक. एरिया ऑफ त्रिकोण PQR बरोबर किती आला? 18 आला. आला 18 चौ एकक. बघा आता पुन्हा याच त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढूया. एरिया ऑफ त्रिकोण काय म्हणूया? एरिया ऑफ त्रिकोण PQR बरोबर काय म्हणता येईल? 1/2 गुणिले पाया गुणिले उंची. आता इथं उंची आणि पाया बदलणार. इथं आपण 18 काढून घेतलेला लिहून टाकू. 1/2 पाया कोणता येणार? हा PR. उंची कोणती येणार? ही QT. मग बघा 18 बरोबर 1/2 PR ची लांबी आपल्याला 12 दिली आहे, QT काढून घ्यायची आहे, म्हणून बेसक्क 12, म्हणून काय येणार 18. हे इथं गुणाकारामध्ये आहे, तिथं भागाकारामध्ये येणार 6 बरोबर QT, म्हणून साइन त्रिक 18 म्हणजे किती आला 3, म्हणून QT बरोबर 3 एकक. तिथं सेमी मीटर दिलेलं नाही म्हणून काय लिहिलं आपण 3 एकक. किती सोपं आहे की नाही सोपं बघा. चला तर मग पुढचा प्रश्न पाहू. क्वेश्चन नंबर चौथा काय दिलाय? शेजारील आकृतीत AP लंब BC AD समांतर BC. तर बघा आधी आकृती काढून घेऊ म्हणजे लक्षात येईल. हे तुमच्या लक्षात आलं असेल बाळांनो, अतिशय सोपं आहे. ही 2 मार्काची गणित आहेत, 2 मार्कासाठी विचारली जातात बाळांनो, त्यामुळं पहिल्यापासून अभ्यास व्यवस्थित करा. पुढचा प्रश्न आकृती काढून घेऊ आपण. आकृती काढले कारण भूमितीमध्ये म्हणजेच सेकंड पार्ट मध्ये काय होतं, आकृती काढल्याशिवाय काही कळत नाही. आकृती फार महत्वाची असतात, आकृतीवरूनच आपल्याला सर्व प्रश्नांची उत्तर लिहायला लागतात. इथं 2 त्रिकोण दिलेले आहेत, कोणते कोणते, आणि हा लंब टाकलेला आहे.
हा लंब टाकलेला आहे. या दोन समांतर बाजू आहेत. या समांतर बाजूंचं नाव ईडी, एडी आणि बीसी. एडी, बीसी आणि इथं पी बिंदू दिलेला आहे. बघा आकृतीत काय सांगितलेलं आहे, शेजारील आकृतीत एपी लंब बीसी आहे ना, एपी लंब बीसी. त्यानंतर सांगितले एडी, एडी ला बीसी, एडी ला बीसी ही समांतर आहे, एडी ला बीसी समांतर आहे, तर ईडी ला बीसी समांतर आहे, तर त्रिकोण एबीसी, त्रिकोण बीसीडी काढा. एबीसी कुठं एबीसी, एबीसी कळतोय ना, एबीसी वेगळ्या रंगाने काढून घेऊ आपण. हा त्रिकोण एबीसी दिसतोय ना, हा एबीसी, हा एबीसी कुठला काढायचा आहे, बीसीडी. याच्यामध्येच काय केलेले आहेत त्यांनी, दोन त्रिकोण तयार केलेले आहेत बाळांनो. एबीडी तयार केला आणि दुसरा काय तयार केला, हा बीसीडी तयार केला. पाया त्याचा समान आहे बीसी. उंची पण कशी आहे दोन्हींच्या मध्ये, ही जर उंची काढली आपण दोन्हींच्या मध्येच आहे, ही उंची काय असणार आहे, सेम असणार आहे. मग एबीसी आणि बीडीसी हे समान पाया व समान उंचीचे त्रिकोण आहेत. वरती लिहायचं त्रिकोण एबीसी व त्रिकोण बीडीसी हे समान पाया व समान उंचीचे त्रिकोण, समान उंचीचे त्रिकोण, समान पाया व समान उंचीचे त्रिकोण आहेत. मग समान पाया व समान उंचीच्या त्रिकोणाची क्षेत्रफळे कशी असतात, पाया पण समान आहे त्यांचा, कोणता बीसी, उंची पण समान आहे, म्हणून लिहायचं एरिया ऑफ त्रिकोण कुठला दिलाय एबीसी छेद एरिया ऑफ त्रिकोण बीडीसी. समान पाया व समान उंची असणारी त्रिकोण आहे. काय आहे तिथं बघा आता, समान पाया व समान उंचीचे त्रिकोणाचे क्षेत्रफळ किती असतात, 1, म्हणजेच 1/1, म्हणजेच एरिया ऑफ त्रिकोण एबीसी व बीडीसी हे समान पाया व समान उंचीचे त्रिकोण आहेत, म्हणून त्रिकोण एबीसी एरिया ऑफ त्रिकोण बीडीसी बरोबर 1:1 असं प्रमाण येतं त्यांचं. किती येतं हे 2 मार्कासाठी विचारलं जातं. सोपं आहे ना का अवघड आहे? 2 मार्काची गणित बाळांनो झालेली आहे, त्याच्या पुढची अभ्यास करा इयत्ता 10वीला. जर तुम्ही रेग्युलर अभ्यास करत राहिला तर ओझा अभ्यासाचं मुळीच वाढणार नाही, तिथल्या तिथं तुम्हाला सगळे विषय कळून जातील. Thank you विद्यार्थ्यांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.